परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन चौदा जून. सद्गुरू सेवा. सेवा धर्मो परमगहन योगिनामपि अगम्यः. सेवा हे जीवनातील एक महत्त्वाचे अंग आहे. सेवा ही अनेक प्रकाराने होते. एकच सेवाभाव, पण तो मातृपितृसेवा, गुरुसेवा, वृद्धसेवा, रुग्णसेवा, समाजसेवा, देशसेवा अशा अनेक अंगांनी आपल्या जीवनामध्ये अंतर्भूत असावा. निरपेक्ष बुद्धीने, प्रेमाने दुसऱ्यासाठी तन मन धनाने झिजणे म्हणजे सेवा करणे. परमार्थात तर सद्गुरूंची प्रत्यक्ष सेवा करायला मिळणे हे शिष्याचे महद्भाग्यच असते. मात्र शिष्याने सेवा करावी असे सद्गुरूंना कदापि वाटत नाही आणि शिष्याच्या सेवेने सद्गुरूंना काही मिळणार आहे असेही नसते. किंबहुना स्वरूपबोधाच्या आड येणारा आपला देहाहंकार नष्ट व्हावा आणि सद्गुरू प्रेम वर्धिष्णू व्हावे यासाठीच शिष्याने सद्गुरूंची सेवा करायची असते. सद्गुरूंची निजांगाने सेवा करावी, कर्माच्या अंगाने, बोधाच्या अंगाने सेवा करावी. सद्गुरूंच्या आदेशाचे तंतोतंत आज्ञापालन करणे म्हणजे सेवा करणे. अहंकाराचा पूर्ण लोप झाल्याखेरीज खऱ्या अर्थाने सेवा होऊ शकत नाही. सेवा केली की लगेच मोबदला अशी सेवा नसते. तर ज्ञानदेवांनी सांगितल्याप्रमाणे तरी तनु मनु जीवे चरणासी लागावे आणि अगर्वता करावे दास्य सकळ अशी सेवा असते. अगर्वता दास्य व्हायला पाहिजे. दास्य करतो आहे पण ते सगळ्यांना दिसावे, समजावे अशी इच्छा असू नये. आपला तो सहज स्वभाव व्हायला पाहिजे. समर्थांच्या चरित्रातील गोष्ट आपल्याला माहीत आहे. कल्याणा छाटी असे समर्थांनी म्हटल्याबरोबर कल्याणांनी कड्यावरून उडी मारली. याला सेवा म्हणतात. एका महापुरुषांकडे श्री रामचंद्रांची मूर्ती होती. रोज रात्री त्या मूर्तीचे पाय चेपल्याखेरीज ते स्वतः झोपत नसत. याला सेवाभाव म्हणतात. स्वामींची या मनोभावा न चुकीजे हेची परमसेवा. स्वामी स्वरूपानंदांनी आपल्या सद्गुरूंची स्वामी गणेशनाथांची जीर्ण झालेली ज्ञानेश्वरीची प्रत बघून स्वतःच्या सुवाच्य अक्षरात ज्ञानेश्वरी लिहून त्यांना अर्पण केली.
ही मनोभाव जाणून केलेली सेवा आहे. स्वामी स्वरूपानंदांनी स्वामी माधवनाथांना सांगितले की तुम्ही शांत झाला आहात, लोकांना शांत व्हायला शिकवा. तर सद्गुरूंच्या आज्ञेनुसार स्वामीजींनी शेवटच्या श्वासापर्यंत अनुग्रह, प्रवचने, सत्संग, भजन, आनंदयात्रा, साधकांसमवेत ध्यान अशा अनेक प्रकारांनी लोकांना प्रबोधन करत शांतीचा, आनंदाचा मार्ग दाखवला. याला परमसेवा म्हणतात. अशा प्रकारे सद्गुरुगृही दास्य करण्यापासून ते ध्याननामादी साधनेने सोहमबोधावर येऊन लोकांना प्रबोधन करण्यापर्यंत सेवेची व्याप्ती असू शकते. आपण सद्गुरूंना प्रणिपात करतो, परिप्रश्न करतो, त्यांची मनोभावे सेवा करतो, त्यामुळे आत्मदर्शनाची दारे उघडतात. सद्गुरू सेवा केल्याखेरीज परमात्म प्राप्ती होत नाही, पण जेव्हा होते तेव्हा सेवेचे फळ म्हणून होत नाही, तर केवळ सद्गुरूंच्या अनुग्रहामुळे, अनुकंपेमुळे होते. कोणत्याही कर्माचे फळ म्हणून मोक्ष नाही. मोक्ष हा स्वयंसिद्ध आहे. पण मोक्ष जाणण्यासाठीची पात्रता साधकाच्या जिज्ञासू वृत्तीमुळे, शरणागतीमुळे, सेवेमुळे निर्माण होते. मग सद्गुरू त्यांना योग्य वाटेल तेव्हा ज्ञानाचा उपदेश करतात. या उपदेशाचे फलित म्हणून शिष्य हळूहळू ब्रह्मभाव योग्यतेचा असा होत जातो आणि सद्गुरूंच्या कृपेने अखेरीस ब्रह्मस्वरूप होऊन राहतो. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.